सहस्त्रार्जुन बालक मंदिर व प्राथमिक विद्या मंदिरच्या पालकांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
जागतिक महिला दिन आणि पार्वतीबाई बाबूराव साब भूमकर यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सहस्त्रार्जुन बालक मंदिर व प्राथमिक विद्यामंदिरच्या माता पालकांसाठी भव्य होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माधुरी भूमकर या होत्या. होम मिनिस्टर स्पर्धेच्या कार्यक्रमाचं उद्घाटन सोलापुरातील सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं आणि हवेत फुगे सोडून करण्यात आलं. या स्पर्धेत शाळेतील 210 माता पालकांनी सहभाग नोंदवला होता. डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते संकुलात वृक्षारोपण करण्यात आलं. स्पर्धेमध्ये घागर बॅलन्स, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, हॉकी स्टिकनं चेंडू नागमोडी वळणात रेषेपर्यंत घेऊन जाणं असे वेगवेगळे खेळ घेण्यात येऊन 10 महिलांना अंतिम फेरीसाठी निवडण्यात आलं. त्यात उखाणे, शब्दावरून गाणे, जनरल नॉलेज प्रश्न, संगीतावरून गाणे ओळखणे, ग्लासचा मनोरा चेंडूनं फोडणे अशा खेळातून प्रथम 5 स्पर्धकांची निवड करण्यात आली. प्रथम क्रमांक मिळालेल्या सुजाता राठोड यांना माधुरी भूमकर यांच्याकडून 15,001 रुपयांची पैठणी, सन्मानचिन्ह, मानाचं मुकुट, त्याचबरोबर होम मिनिस्टर बॅच देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांकाच्या सीमा निकम यांना सुनंदा बारड यांच्या वतीनं 10,001ची कंची सिल्क साडी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना उषा बारड यांच्याकडून 5,001ची सिल्क साडी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. प्रेक्षकांना कांचन मिरजकर यांच्याकडून 4,000 रुपयांच्या आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तर चौथ्या क्रमांकाच्या विजेत्यांना सारिका बिद्री यांच्याकडून 3,001ची साडी आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. पाचव्या क्रमांकाच्या विजेत्यांना 2,501 रुपयांची साडी आणि सन्मानचिन्ह देऊन विद्या गोयल यांच्याकडून गौरवण्यात आलं. सुलोचना पवार यांच्यातर्फे 5 उत्तेजनार्थ साड्या आणि सन्मानचिन्ह देऊन 5 महिलांना सन्मानित करण्यात आलं. तसंच 12 लकी ड्रॉ काढून स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आल्या. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मंजुषा माने यांनी तर सूत्रसंचालन सुवर्णा केत यांनी केलं. आभार लक्ष्मी बिच्चल यांनी मानले. यावेळी वासंती भूमकर, मधु भूमकर, मिताली भूमकर, वर्षा मागजी, कांचन मिरजकर, सुनंदा शालगर, ज्योती मेहरवाडे, सुनीता पवार, गणपत सा मिरजकर, राजू भूमकर, अनिल रंगरेज, गजानन गोयल, जयकुमार कोल्हापुरे, महादेव लोमटे, प्रकाश सात झाड, नागनाथ पवार, भरतकुमार शालगर, संजीव बिद्री, मोहन चव्हाण, तुकाराम पवार, राम पवार, संजीव रंगरेज, सुरेखा झाड, यशोदा लोमटे, रेखा बिद्री आदींची उपस्थिती होती. होम मिनिस्टर कार्यक्रमाचं निवेदन वंदना अळंगे, वर्षा कबाडे, अनिल गायकवाड, जैलू कबाडे यांनी केलं.